नमस्कार मंडळी, मी Ganesh Kondalkar तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे मी आता सध्या गावाला आहे. गावाला यायचं कारण देखील तुम्हाला चांगलंच माहिती आहे. माझ्या गावचा सप्ताह असल्यामुळे, हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मी सध्या माझ्या कोकणातल्या गावी आलेलो आहे. आणि माझ्या कोकणातल्या गावाचा सप्त्याचा तुम्ही एक पालखीचा व्हिडिओ आता मी दोन दिवसापूर्वी पोस्ट केला आहे, तो तुम्ही जर पाहिलाच नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील तुम्ही बघून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या गावामध्ये आलेल्या ज्या माता भगिनी आहेत आणि ज्या महिला मंडळ आहेत आणि जे लहान लहान मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी सप्त्यामध्ये काही गेम्स आणि ॲक्टिव्हिटी केल्या होत्या, तर त्याचा देखील व्हिडिओ मी आता बनवणार आहे आणि काय धम्माल केली ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो मी व्हिडिओ सुरुवात करतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं मिळून जाईल. मंडळी, अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवरती आपले जे व्हिडिओ आहेत ते आउट ऑफ कंट्रीमध्ये देखील पाहिले जातात. तर ते जे आउट ऑफ कंट्रीमध्ये आपले महाराष्ट्रीयन मराठी लोक जे आहेत, जे आपले व्हिडिओज पाहत आहेत, तर त्यांना देखील खूप खूप धन्यवाद देतो. असेच नवनवीन व्हिडिओ आपले येत राहतील, तर त्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण देखील व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला मी सुरुवात करतो. तर मंडळी, आता आपल्या गेमला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण सगळ्यात आधी खेळणार आहोत गोटी आणि चमचा. हा खेळ आता खेळणार आहे. पहिला मुलींचा राऊंड होईल, त्यानंतर छोट्या छोट्या मुलांचा त्यांचा राऊंड होईल.
एका ग्रुपमध्ये पाच मुली, पाच मुली, पाच इकडे. गो गो गो.
तुम्ही बाद, तू बाद. सोलम सोलम नाव तुम्ही चिटिंग करता तुम्ही.
चमचा गोटी या खेळामध्ये आमच्या स्वराजने आता सध्या तरी बाजी मारलेली आहे. सगळ्यात शेवटी तोच राहिलाय आणि त्यामुळं स्वराज जिंकलेला आहे.
मुलांमध्ये सगळे आउट झालेले आहेत. सेकंड सोम रवीस आहे आणि फर्स्ट स्वराज कोंडाळकर.
क्लॅप क्लॅप
जा आता साईडला थांबा.
आणि आता चमचा गोटीचा राऊंड झाल्याच्या नंतर आता आपल्याला पोत्यामध्ये पाय टाकून जंप करायचा तो खेळ खेळणार आहोत. तुम्ही पाहताय छोटे छोटे मुलं गोणीमध्ये पोत्यामध्ये पाय टाकून जंप करून लाईन क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये दोघे जण जिंकले.
गोलू अँड गोलू विनर,
आमचा स्वराज हा राहिला पाठीमागे.
Golu and Molu game winner. गोलीमध्ये उड्या मारणे गोलू. One two three go.
आता पोत्यामध्ये पाय टाकून जंप करण्याचं मुलांचा राऊंड झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता मुलींचा राऊंड चालू होतोय. आपण पाहताय आमच्या गावातल्या छोट्या छोट्या मुली खूप छान प्रकारे असे या जम्पिंग उड्या मारून लाईन क्रॉस करून पुन्हा आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतात. खूपच सुंदर असा खेळ आणि या खेळाचा आनंद घेताना या लहान लहान मुली हे बघून खूप भारी वाटतंय.
Anvi Kondalkar आणि रुही चांगले ह्या दोघी निवडले जातील.
लहानपणीचे दिवस आठवतात.
मंडळी, आपल्यापैकी कोणी कोणी हा खेळ लहान असताना खेळलेला आहे? जर आपण हा खेळ लहान असताना खेळले असाल तर कमेंट करून नक्की सांगा की होय, मी पण सुद्धा आम्ही सुद्धा लहान असताना हा गेम खेळलेलो आहे.
ए जादू आली जादू.
आता आमच्या छोट्याला छोटा पॅकेट वाडा धमाका, त्याला देखील पोत्यात टाकलंय. तो या लोकांना बघून तो तिथे खूप खुश झाला होता आणि तो एकटाच उड्या मारत होता.
One two three go. शहरा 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 जागडे. आता तिसरा गेम.
मंडळी, पोत्यामधला खेळ, जम्पिंग करण्याचा खेळ आता संपलेला आहे आणि आता याच्यानंतर रनिंगचा खेळ चालू होणार आहे.
लहान मुलांनी मुली
सो आता लहान लहान मुलं रनिंग करणार आहेत. तुम्ही बघताय पुढे चार जण उभे आहेत, त्यांना हात लावून यायचं रिटर्न. जो कोणी दोन पहिले येतील ते फायनल खेळणार.
हा माणूस
तुम्ही बघताय पहिले मुलांचे राऊंड होत आहेत आणि मुलांचे राऊंड झाल्याच्या नंतर तुमच्या गावातल्या ज्या मुली आहेत त्या मुलींचे आता राऊंड होणार आहेत. सगळ्यात पुढे आमची दादू, ती काय कोणाला ऐकत नाही. हा हा कसली पळते, वा छान.
निधी
मंडळी, हे खेळ बघून आपल्या कोणाकोणाला आपल्या लहानपणीची आठवण झाली आहे त्याने कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या पोर या लहान लहान मुलांसाठी एक लाईक आपल्या व्हिडिओला नक्कीच करा.
One two three go.
मंडळी, अशा प्रकारे इथे देखील आमचे दादू जिंकलेले आहे. आणि याच्यानंतर महिलांसाठी बकेटमध्ये बॉल टाकणे हा गेम आहे. याच्यामध्ये माझी मिसेस पहिली निलिमा कोंढाळकर ट्राय करताना त्याच्यामध्ये तिने सहा चेंडूमध्ये दोन वेळा त्या बकेटमध्ये बॉल टाकलेला आहे.
दोन मिलिंदा कोंडाळकर दोनच्या काम एक एकच दोन नाही, एक पण नाही.
मंडळी, सप्त्यामध्ये महिलांसाठी काही असे कार्यक्रम ठेवण्याचा एकच हेतू होता, जेणेकरून खूप साऱ्या गावातल्या ज्या महिला आहेत ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहाव्या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. याकरता थोडेफार महिलांसाठी आणि लहान लहान मुला मुलींसाठी हे गेम ठेवण्यात आले होते.
विजय दादांची आमची मिसेस संगीता साळुंके.
सो त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद महिलांकडून मिळाला आणि त्यासाठी या महिलांचा देखील खूप खूप आभार मानतो.
एक पण नाही. नाही, दुपारी जेवले ना वाटतं वहिनी. सारिका साळुंके. नाही.
या गेममध्ये प्रत्येकाला सहा सहा चेंडू दिले जातात आणि सहा चेंडू त्या बकेटमध्ये लांबून टाकायचे.
नाही.
त्या बकेटमध्ये ज्याचे जास्त चेंडू जातील तो विनर होता.
दोन्ही दोन्ही दोन्ही
बऱ्याचशा लोकांनी दोन दोन तीन तीन टाकले.
दोन लेफ्ट हँडर. एक पण नाही वहिनी. अहो, लय लांब गेला. एक पण नाही. नाही. ये ओपनिंग केली, ओपनिंग. म्हणजे लांब गेला बॉल. एक पण नाही. खातं उघडलं, खातं उघडलं वहिनी.
रमेश दादाला बोलू का?
एक नाही, टप्पा नाही टाकायचा, डायरेक्ट टप्पा not allowed. नाही, डायरेक्ट टाकायचा. तीन झाला बॉल, तीन. रेणुसा वहिनी नाही, एक पण नाही. आता उघडलं नाही अजून वहिनीने. हे उघडलं खातं. होय,
फाईव्ह
कसा टाका, फक्त बाजूमध्ये गेला पाहिजे बॉल.
थ्री
आता माहिरींचे काय करतायत? खातं उघडतं का बघूया.
Mahendra Singh Dhoni को बुला के माही मार रहा है.
माहिरींचे काही खातं नाही खोललं
ए, माझ्या शिकवलं नाही वाटतं तू. हो थांबा थांबा थांबा, ह्याला उभं करतो तिथे.
नाही. आता आता बघून टाका बरोबर. एक पण नाही. मीनाक्षी कोंडाळकर, मी तर विचार करतो. मीनाक्षी कोंडाळकर, अंकिता कोंडाळकर नाही. अरे साईडला नाही, एक पण नाही. अंकिता कोंडाळकर एक नाही, एक नाही, नाही, नो वे. माणूस वहिनी नाही, नाही. जरा जोर जोर लावा, जरा जोर लावा. नाही.
ए टाळ्या टाळ्या वाजा टाळ्या.
दर्शना वहिनी खातं तरी खोलतं का बघूया आपण. नाही, दर्शना वहिनी खातं खोलत नाही. नाही. आता इकडे फोटो काढा. खोललं खातं.
ओ
हो, नाही नाही नाही. दोन, वा वा, गुड. नाही, थोडा जोर लावा. नाही, थोडा जोर लावा, थोडा जोर. अरे बापरे, अरे बापरे,
हे मध्ये मध्ये येऊ नका रे.
खातं पण खोललं नाही बहुतेक वाटतंय. नाही, खातं खोलत नाही.
अजून दोन बॉल जायचे, तरी बोलणार नाही खातं. हा, कविता पवार, कविता पवार नाही. कविता पवार खातं ओपन करा. नाही, खातं ओपन करतात का? अरे एक नाही, नाही, दोन नाही, दोन. बघूया आता काय करताय. पाय माग, पाय माग, लाईन छाया सकपाल, हळू हळू पुढे जायचं ना आपल्या कर्णवडीला. नाही, जे पिंपळ नाही, नाही, नाही. अजून कोण आहेत का? तुम्ही खातं ओपन करतात का? नाही. हळूहळू मनीषा, हळू, क्षेत्र जायचं ना आपल्याला. एक एकच नाही, या आजी आजी आमची आजी आली. हा, एक नाही, नाही. सुलोचना.
मंडळी, या खेळामध्ये जवळपास सगळ्याच महिलांनी सहभाग घेतला होता. प्रत्येक महिलेला चान्स दिला होता आणि त्या प्रत्येक महिलांनी न लाजता ही गेम पूर्ण खेळले, त्यासाठी त्यांचा आभार. अशा प्रकारे हा गेम जवळपास आपला संपत आलाय. याच्यानंतर पुढे आता आपला मेणबत्ती लावण्याचा गेम आहे. या गेममध्ये समोर आपल्या मेणबत्त्या लावलेल्या आहेत आणि एका माचीसच्या काडीमध्ये जो जास्त मेणबत्त्या पेटवेल तो विनर असणार आहे. अशी ही गेम. आणि या गेममध्ये देखील माझी बायको सर्वात आधी ही गेम खेळताना तुम्ही पाहताय.
दोन, तीन, चार, चार.
चार पाच सहा सात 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 निलिमा कोंडाळकर फक्त सात. एक दोन तीन चार पाच पाच रेश्मा कोंडाळकर. तीन चार पाच सहा सात आठ नऊ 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 वरती गडबडल्या वैदी. हे टोक टोकवर करा, टोकवर करा. दर्शना रेणुसे साठ. एक दोन पुढची घ्या, पुढची घ्या. तीन चार पाच पुढची घ्या.
या खेळामध्ये देखील खूप साऱ्या महिलांनी सहभाग घेतला आणि हा खेळ खेळ उत्कृष्ट असा बनवला.
सहा आठ नऊ
मेणबत्ती पेटवण्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर महिलांचे बस फुगडीचा कार्यक्रम चालू झाला. बस फुगडी वगैरे खेळल्या. तुम्ही पाहताय अशा प्रकारे आमच्या गावातल्या महिला खूप सुंदर प्रकारे बस फुगडी खेळताना.
वहिनी पुढल्या वर्षी परत जाणार hanuman jayanti.
त्यानंतर या खेळामध्ये आम्हाला टाइम कमी होता म्हणून मग आम्ही बक्षीस वितरण सोहळा पार पाडला. याच्यानंतर सगळ्यांना बक्षीस वगैरे देण्यात आलं आणि हा गेम संपवला.
क्रमांक.
अशा प्रकारे हा आमच्या गावचा सप्त्यामध्ये खेळवण्यात आलेला महिलांसाठी ब खेळवण्यात आलेले हे खेळ तुम्ही पाहताय आणि त्यानंतर हे बक्षीस वितरण सोहळा पार पाडण्यात आला. तर मंडळी, आता ही मी व्हिडिओ इथं थांबवतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती मला कमेंट्स करून आवर्जून कळवा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. नमस्कार, जय शिवराय.